नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असलेल्या ठाकूरकी या ठिकाणी आज एक अ, मयत एक अ, खून झाल्याचा प्रकार घडलेला आहे. अ, फलटण शहर पोलीस अ, फलटण शहरापासून अगदी एक किलोमीटर अंतरावरती असलेल्या ठाकूरकी येथील फलटण सातारा रस्त्यालगत असलेल्या तावडी फाट्याजवळ हा प्रकार आज उघडकीस आलेला आहे. या अ, जो अ, मृत झालेला यातला जो पुरुष आहे त्याचं नाव सध्या निष्पन्न झालेलं असून संदीप मनोहर रिटे, अ, अंदाजे वय पस्तीस असल्याचं या ठिकाणी समजत आहे. अ, फलटण अ, यांचा मृतदेह आता फलटण येथील अ, शवविच्छेदन करण्यासाठी शासकीय रुग्णालय या ठिकाणी आणण्यात आलेले आहे. एपीआय नितीन शिंदे याबाबतचा अधिक आता अ, त्या ठिकाणी अ, म- शवविच्छेदन करून अ, पुढील प्रक्रिया आता अ, तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून हा प्रकार नेमका कशामुळे घडलेला आहे ते अद्याप तरी अजून अ, अ, समजलेले नाही. मात्र अ, त्या ठिकाणी जे अ, सातारा रोड ते तावडी रस्त्याच्या दरम्यान त्या त्या ठिकाणी दुचाकी गाडी लावलेली होती आणि तेथून साधारणपणे दोनशे मीटर अंतरावरती संदीप मनोहर रिटे यांचं मृतदेह आढळून आला होता. अ, एका रस्त्यावरती अ, सिमेंट रस्त्यावरती चारीमध्ये अ, हा मृतदेह पुरण्याचा, अर्धवट पुरण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला होता. आज दिनांक अकरा जून रोजी सकाळी ही घटना उघडकीस आल्यानंतर फलटण शहर पोलीस स्टा- पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी त्या ठिकाणी दाखल झाले होते. त्यानंतर तो मृतदेह अ, फलटण येथील शासकीय रुग्णालय या ठिकाणी शवविच्छेदनासाठी आणलेला आहे. अ, आता पोलिसांचा तपास अ, सुरू झालेला असून अ, तक्रारही दाखल करण्याची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी, फलटण शहर पोलीस स्टेशन, फलटण.